निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
नांदगाव इथं 2 दिवस अंमली पदार्थ विरोधी प्रभात फेरी काढण्यात आली. नांदगाव पोलीस पाटील ऋषाली मोरजकर यांनी नांदगाव प्राथमिक आरोग्य केंद्र येथे अंमली पदार्थ विरोधी प्रतिज्ञा घेऊन प्रभात फेरी काढली.
कोणत्याही राष्ट्राची ऊर्जा असते आणि तारुण्याच्या शक्तीचे समाज आणि देशाच्या विकासात महत्त्वाचे योगदान आहे.
थांब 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 जरा माका.
त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी नशामुक्त भारत अभियानात सहभागी होणे अत्यंत गरजेचे आहे. देशासमोरील हे आव्हान स्वीकारून आज आपण नशामुक्त भारत अभियानांतर्गत एकजूट होऊ आणि केवळ समाज, कुटुंब, मित्रच नव्हे तर आपण स्वतःही नशामुक्त होऊया. कारण बदलाची सुरुवात स्वतःपासूनच झाली पाहिजे. चला तर मग आपण सर्वांनी मिळून आपला सिंधुदुर्ग, महाराष्ट्र नशामुक्त करण्याचा दृढ संकल्प करूया. मी प्रतिज्ञा करते की माझा देश नशामुक्त करण्यासाठी मी माझ्या क्षमतेनुसार शक्य ते सर्व प्रयत्न करेन.
हो म्हणा, जीवनाला हो म्हणा, जीवनाला हो म्हणा. नको अंमली पदार्थाची नशा, आयुष्याची होईल दुर्दशा. नको अंमली पदार्थांची नशा, नको अंमली पदार्थांची नशा, नको अंमली पदार्थांची नशा. जीवनाला हो म्हणा, जीवनाला हो म्हणा, जीवनाला हो म्हणा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.